So guys, welcome to my channel Timeless with Kartik. <laughs> पुढे काय बोलायचं भाई?
ऐकलं, एवढं ऐकलं.
आम्ही चाललो आता. काय
Okay, let's go.
पाऊस, एकदम जोराचा पाऊस चाललाय आणि या पावसात जायचं आता ट्रेकिंग करायला. इकडे मयूर मागे तुम्हाला दिसतोय का? मयूर उभा हेल्मेट घेऊन <laughs> बसमध्ये. बस आम्ही आम्ही ट्रॅव्हल करणार आहोत बसने आणि हा भाई बसमध्ये हेल्मेट घेऊन चालणार आहे. दिसतोय का तुम्हाला? काय याचा खरं नाहीये. बघूया ना आता काय होतंय पुढे. बस अजूनपर्यंत आमची अजून आली नाहीये. कुठे पोहोचली आहे बस देव जाणे, पण निघाली एवढं माहित आहे. पण आता बघूया कधी पोहोचतो आणि कधी नाही. तेव्हापर्यंत bye bye.
One hour later.
सुंदर असा प्रवास आणि सुंदर अशी बस. आम्ही बस मधून निघालो. काय मित्रा, हॅलो बोल. हॅलो, नमस्कार.
नमस्कार.
बसमध्ये एक एक जण येत गेला आणि समोर मला दर्शन झाले सूरज दादाचे. सूरज दादा जागा शोधतोय, जागा भेटली त्याला माझ्याच बाजूला. आणि समोर मला दिसले चिन्मय भाई. बस पूर्णपणे भरून गेलेली या टायमाला आणि मी माझ्या जागेवरती बसून तयारी करायला लागलो कॅमेरा सेटिंग करायला. कॅमेरे माझे सेट करून झाले आणि तेवढ्याच आपल्याला कॉल आला मयूर दादाचा. मयूर दादाची मस्ती केली आहे खूप सारी. आता तुम्ही बघा.
हे कपडे कपडे नको घालू मयूर, मयूर कपडे नको घालू.
मयूर दादा जेव्हा जेव्हा कपडे काढत होता तेव्हा तेव्हा नेटवर्क जात होता. काय सांगायचं आता.
थोड्या वेळात फोन करू, थोड्या वेळात.
सगळं दिसतंय.
सगळं दिसतंय.
दिसलं दिसलं भाई, दिसलं व्हिडिओ दिसलं.
आम्ही आमच्या प्रवासाची सुरुवात केली आहे उनो खेळून. या लहान पोरींनी उनोचे कार्ड आणलेले आणि भाई आपले खेळायला लागले मस्तपणे. त्याच्यासोबत आमची खूप सारी मस्तीही चालू होती. बरोबर, आमचा प्रवास तर असाच चालू राहील, तेव्हापर्यंत तुम्ही सबस्क्राईब करून घ्या.
अरे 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 दिसलं. थांब थांब, ह्याला दाखव, ह्याला दाखव. हा आता आता दिसलं.
सो गाईज, मी कुठे आलो एक्झॅक्टली मला माहीत नाही आहे, बट आम्ही कुठल्या तरी पंपावरती आलो आहे पेट्रोल भरण्यासाठी. तुम्हाला काय सांगू, बसमध्ये एवढा धिंगाणा एवढा धिंगाणा एवढी मस्ती चालू आहे ना, खूप अतिशय म्हणजे बोलतात ना अप्रतिम. मला म्हणजे शब्दच नाही आहे माझ्याकडे, खूप धिंगाणा चालू आहे हिसाबाच्या बाहेर. बघूया आता इथे अर्धा तास थांबायला सांगितलंय, याच्यानंतर बघूया आता किती टाइम लागतो. अजून तर खूप दूरपर्यंत जायचं आहे. बाई मजेच मजे जिंदगीमध्ये बोलतात ना, ही एक गोष्ट आहे, दुःख असो सुख असो.
झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली.
रात्रीचा दीड वाजलाय आणि या दीड वाजताच्या दरम्यान आम्ही हॉल्ट घेतलाय. हे बघा, हा जो हॉटेल दिसतो ना इकडे, त्या हॉटेलकडे आमचा हॉल्ट आहे. अजून सफर पुढे खूप बाकी आहे. आता अजून पुढे काय होणार आहे, अजून किती मजे करणार आहेत, काय करणार आहेत मला माहित नाही, बट लय मजा येणार आहे. कारण आयुष्यात सुख दुःख काही असो, आयुष्य एन्जॉय केलं पाहिजे. बस हाच एक महत्वाचा बोलतो ना, एक गोष्ट घेऊन मी पुढे जातो. लय मजा येते, अजून मजा करूया आपण. चला.
खूप जोराचा पाऊस चालला आहे आणि आता मी आहे बेस पॉईंटवरती. सध्या चार वाजलेत आणि एवढी थंडी एवढी थंडी मी तुम्हाला सांगू पण शकत नाही. अतिशय माझे हात हात गारटलेत आणि मी स्वतः गारटतोय. मजबूत थंडी आहे. बेस पॉईंटवरती साडेचार झालेत आणि थोडाच वेळात आम्ही ट्रॅक सुरू सुरू करू. Bye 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 bye.
शुभ सकाळ मित्रांनो. आता वेळ झाली आहे ट्रेकिंगला जायची. सगळ्यांचे इंट्रोडक्शन झाले. सगळ्यांना एक दुसऱ्यांचं नाव माहीत पडल्यानंतर चिन्मय दादा इन्स्ट्रक्शन देत होता की तिकडे खूप लहान लहान रस्ते आहेत, कोणी इकडे तिकडे जाऊ नका, सोबत राहा. दादांनी प्रॉपर इन्स्ट्रक्शन दिल्यानंतर आम्ही केली ट्रेकिंगला सुरुवात.
सुंदर अशी सकाळ सुरू झालेला प्रवास सह्याद्रीच्या कुशीमध्ये. मी सध्या निघालो आता भास्कर गडाकरिता. खूप अतिशय एकदम खूप बोलतात ना, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे खूप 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 मजा येणार आहे. ठीक आहे, तर आपल्याला मी निघालो तर आहे, पण दम लागतोय सध्या इथेच थोडंसं असं, पण ठीक आहे, बघूया आता पुढे. ट्रॅकची सुरुवात झाली आहे. पूर्ण जंगल आहे, सगळीकडे जंगलच जंगल. दाखवू का तुम्हाला? एक मिनिट.
जागे जागेवरती असे रिबीन्स बांधण्यात येत होते. हे रिबीन्स का बांधत आहेत हे मी पुढे सांगितलंय, तर तुम्ही ते पुढेच बघा. बट आता सध्या तुम्ही माझ्यासोबत मजे करा.
चल चल.
नाही पडणार, नाही पडणार.
आपल्याला चढून किती टाइम झाला असेल <laughs> काय माहिती तरी. भाई साहब अर्धा तर टाइम भाई पूर्ण स्लीपरी रोड आहे पूर्ण. बट जी मजा आली आहे, जी मजा येते भाई साहब.
फुल जंगल फॉरेस्ट. आणि हा अजून एक आपला निशाण, निशाणसोबत चालणारी माणसं, <laughs> जंगली जानवर. ही ही जंगली जानवर, <laughs> ही जंगली जानवर. हाय साहब, जो मेन लीड करतोय तो जागे जागेवरती असे रिबन्स बांधतोय का तर इकडे खूप असे रस्ते आहेत त्यांचे. काय सांगू आता, ब्लॉगर करून आवाज आलाय. कपल गोल्स. हा, यांनी असे जागे जागे ना असे चिन्ह आहेत, असे चिन्ह जागे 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 असे चिन्ह आहेत. मेहनत, डबल मेहनत. हा नजारा, आई सुख. ढग नाही, धुके बोलतात त्याला, धुके. शेट, चुकलास. तुला काय वाटतंय, काय बोलतात? ढग.
माझ्या भाषेत ढग, तुमच्या भाषेत दुःख.
<laughs> माझ्या भाषेत धुकच.
नाही नाही टाइम प्लीज तुम्हाला नाही.
टाइम प्लीज. दमलात
चला मित्रांनो, पुढे पुढे चला, बाकी सगळी पब्लिक गेली.
मित्रांनो, पुढे चला. सह्याद्रीच्या खुशीमध्ये तुम्ही आराम करताय.
आराम नाही करत आम्ही, हा सुखद क्षणाचा अनुभव घेत आहोत मित्र.
सुखद सुखद क्षणाचा अनुभव.
हो मित्रा, कारण की माणसाच्या ह्या एवढ्या काय म्हणतात Busy
मस्त मित्रा, काय म्हणतात.
Stressful life.
Busy busy आयुष्यामध्ये असे सुखद क्षण घेण्याचा खूप कमी अनुभव मिळतो लोकांना. त्याच्यामुळे असा अनुभव घेत राहायचा आणि आयुष्य पुढे पुढे चालत राहायचं.
चला मग आपण पण आता पुढे पुढे जाऊया.
हा भाऊ.
आता गेलो का फ्रेमच्या बाहेर?
झापूक झुपूक तेच गाणं टाकतोय, झापूक झुपूक.
झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक.
फोटो सूरज पोस्ट कधी करतो तेच समजत नाही.
मेकअपच संपत नाही. अरे कॅन्डिड कार्ड सांगतो तुला.
आणि तू असाच चांगला दिसतोय, बॉडी चांगली.
हा का? तुला चहा पाचतो खाली गेला.
Leader leader is back. Yo
खाली बघ, खाली बघ.
स्टिकरसाठी
तो इन्स्ट्रक्ट करतो, इन्स्ट्रक्ट ट्रेकोच्या ग्रुपला टाक.
ट्रेकोच्या ग्रुपला इथून डायरेक्ट घसरगुंडी.
डायरेक्ट खाली
शॉर्टकट एकदम. आयुष्याचे खेळ, आयुष्याचे खेळ खेळले पाहिजे की नाही?
नाही खेळा, आपण विचार करून खेळा.
पोरीने जेव्हा ती बाईक दिली होती ना मीडियावाल्यांना, अशी येड्यासारखी बोलत होती ना, आता मला.
हा, मीडियावाल्यांना कपडे असं वाटलं तिला चपला घेऊन हाणावं, जेवढ्या भेटतील तेवढ्या हाणावं.
सह्याद्री, सह्याद्री, हे सह्याद्रीचं सुख. हा पाऊस आणि या वाटा, वा रे वा. सुंदर आणि सुखदायक असा प्रवास, अतिशय मनमोहक करणारं दृश्य, एक एक गोष्ट, पाऊस, धुके, ही पायवाट मस्त.
एक चुकीचा पाय आणि माणूस डायरेक्ट स्वर्गात. हा जो इकडून रस्ता होता तो अतिशय कठीण होता, परंतु एक दुसऱ्याला मदत करून तो आम्ही यशस्वीरित्या पार केला. सह्याद्रीच्या खुशीमध्ये असे दृश्य, ॲडव्हेंचरस गोष्टी आणि हे वाहणारे पाणी मला तर जाम आवडतं. तुम्हाला आवडतंय की नाही माहीत नाही. ह्या वाहत्या पाण्यापेक्षा प्युअर पाणी आपल्याला कुठेच भेटणार नाही, बरोबर ना? मी हे पाणी पिऊन निघालो आणि दुसऱ्यांसाठी पण घेत होतो. ज्यांना पियायचं आहे तो पिणार.
हे हळू.
इकडे पडता पडता वाचलो, पण अंगातली काय मस्ती जात नाही माझ्या.
आमच्यासोबत नव्हता.
हा, आमच्या सोबत नव्हताच भाई साहब, सांभाळून चला. गडाच्या पायथ्याशी येऊन आम्ही पायऱ्या चढायला सुरुवात केली. पायऱ्याचं वाहणाऱ्या पाणी याची सुंदरता अजून वाढवत होता. पूर्ण वरपर्यंत असा अनुभव बघायला भेटला. भीती वाटत होती, पाय जर सटकला असता तर काय झालं असतं काय माहीत. पण आम्ही पण राजे शिवरायांचे मावळे आहोत, मोडणार पण वाकणार नाही यामधले. भास्करगडाची उंची साडेतीन हजार फूट एवढी आहे. भास्करगडचा इतिहास म्हटला की हा किल्ला तेराव्या शतकात देवगिरीच्या यादवांच्या काळात बांधला गेला होता. भास्करगडला बसगड असेही म्हणतात.
कसं वाटतंय पाऊस?
खूप छान असं आता सध्याचं वातावरण आहे. थोडं जरा पब्लिकला बघण्यासाठी जर सध्याच्या घडीला जर पाऊस थांबला, धुकं जर कमी झालं तर नक्कीच त्यांना कळेल की ते व्ह्यू आणि कुठे कुठला किल्ला आहे. आमचा चिन्मय भाऊ नक्कीच सांगू शकतो.
चिन्मय भाऊ
व्ह्यू आला की सगळं मी म्हटलं, मेन्शन मी केलेलं आहे की व्ह्यू आला तर नक्कीच तुम्हाला मी फोटोमध्ये दाखवू शकतो, मोबाईल बाहेर काढू शकतो.
मोबाईल बाहेर नाही काढू शकत. वाव
अं, खाली गेल्यावर तुम्हाला नक्की सांगू.
वा वा. तुम्हाला काय बोलायचंय?
मराठी.
वाव,
तिला काय वाटतं?
इकडे पाण्याची टाकी आहे, बरोबर ना? पाण्याच्या टाकीचे अवशेष. दिवस पहिला.
तुम्हाला हे माहीत आहे का, तुम्ही कुठल्याही गड किल्ल्यावर जाता तिकडे तुम्हाला मारुती रायांची मूर्ती दिसते आणि त्या मूर्तीच्या हातात केव्हाही गदा नसतो. गदा या कारणासाठी नसतो कारण त्यांनी आपल्याला आशीर्वाद द्यावा.
हे गड किल्ल्याचे अवशेष तुम्ही बघू शकता इकडे. जास्त धुकं असल्यामुळे इथे तुम्हाला काहीच दिसत नाहीये. काय चालू आहे? सुंदर असं हे सह्याद्रीचं दृश्य आणि या दृश्याचा अनुभव घेणारा मी भास्कर गडावरती अतिशय प्रेमळ. काय हवा चालू आहे, अतिशय सुंदर. शब्द नाहीये प्रत्येक गोष्टीचा. काय सांगू. हे बघा,
सगळीकडे धुके, इतके धुके ना की समोरचा पर्सन दिसणार नाही, एवढे धुके. समोर माझी टीम चालली आहे, तुम्हाला मी दाखवतो. बघा, धुके एवढेच की ते लोक चालतात तरी पण मला दिसत नाही. जसं जसं एक एक जण पुढे चाललाय तसं असं गायब होत चाललाय. दिसले का तुम्हाला एक एक जण कसे गायब होत चालले?
सगळे खुश होते, मीही खुश होतो. आणि तेवढ्यात मला दिसले की गार्गी मॅम एकटे बसले होते. तर मला असे वाटले की त्यांच्याकडे जाऊन विचारायला हवे की त्यांना कसा वाटला ऑल ओव्हर ट्रॅक.
मॅम, कैसा है व्यू? परफेक्ट. वीडियो बना रहा हूँ. <laughs> एकदम जबरदस्त.
हवा जोरदार असल्यानं मॅमचा आवाज मला येत नव्हता, परंतु मॅमने सांगितले की सुरुवातीला खूप दम लागला त्यांना, कठीण वाटत होते. इवन जंगलच्या आतमध्ये आम्ही जेव्हा होतो तेव्हा आजूबाजूने हवा येत नव्हती, तर त्याच्यामुळे त्यांना थोडेसे प्रॉब्लेम येत होते. बट त्यांनी सगळं हँडल करून या वयामध्ये ते आले या गड किल्ल्यावरती आणि हा अनुभव घेतला आहे. माझ्यासाठी तर शब्दच नाही आहेत.
यही चाहिए लाइफ में, और क्या है ये. या <laughs> सही बात. मेरे को मेरे पास वर्ड्स नहीं है अभी फिलहाल, एक्सप्लेन ही नहीं कर पा रहा हूँ. मतलब इतने ट्रैक मैंने किए, हर ट्रैक में मतलब मैं इनके साथ अभी ये थर्ड टाइम है मेरा. और कैसा मैं हर टाइम चाहता था कि ये जो अभी क्लाइमेट है ये मेरे को चाहिए, और ये अभी मेरे को ये पहली टाइम मिला है, तो मैं और ज्यादा खुश हो गया हूँ. बहुत सही मौसम, बहुत सही, मेरा दिल खुश, मैं खुश, बस worth it. Hello vlogger is there. काय बोलतो यो, कैसा है आपका ऑल ओव्हर एक्सपिरियन्स? कसं वाटतंय मग?
सुपर,
एकदम सुपर. कसा आहे नेचर?
एकदम मस्त.
याच्या अगोदर कधी असा नेचर?
कधीच नाही, हा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे.
वाह, एन्जॉय.
खूप छान एक्सपिरियन्स.
हा, एकदम शांत पीस वातावरण, ग्रेट.
तसं नाही.
हेच तर पाहिजे, अजून काय पाहिजे आयुष्यात? सुख शांती धन लाभो. चला.
ओ नीरव भैया, काय बोलतो नीरव भाई? तू दिसतोय का? हा दिसतोय ना. काय मग थंडी वाजते, कसं वाटलं? मजा थंडी मग
कोळंबी
कोळंबी झाली आहे,
If you know, you know. No more discussion on this.
कोळंबी झाली आहे भाईची. एक्सपिरियन्स पवार बंधू,
आता बंद आहे, नाही तर सांगितलं असतं.
I feel you bro. मीच होतो तिकडे, त्या नदीनं मारली मिठी आई, एकदमच जोरात. काय बोलतो आता? मस्त आहे. रामकृष्ण रामकृष्ण. तुला काय बोलायचंय? रामकृष्ण हरी. Hi hello
इथून पटापट पुढे चला. ए राजा, गौरवने इथं खाली उतरवलास ना, तिच्यासोबत जरा पुढे जा. त्या पुढच्या पॅचला असेल. ए ब्लॉगर, जरा आता बंद कर आणि जरा इथून पहिले बाहेर चल, इथून बाहेर चला आणि ते पुढे जा, पाहिजे तर चिन्हासोबत जा.
हॅलो हाय.
इथं ब्लॉगरने एक दिवस मार तू पण खाणार नाही, मला पण खायला लावणार आहे. काय खेळतो मारतो मारतो काय एवढं? एक मिनिट हा. फोन तुझा
कुठे गेले?
माझा अंगठा जो आहे ना, अंगठा गेला कामातून.
दुखतो.
मगाशी येताना एवढा स्लिपरी वाटला काय?
हा हा.
मगाशी येताना?
सुंदर असे क्षण चोरी करून आम्ही घरी निघालो. सर्वजण घरी पोहोचलो सुखरूपपणे, कोणालाही कसलाही त्रास झाला नाही. हा ट्रेक एकदम अतिशय चांगला होता माझ्यासाठी तरी. आणि thank you Trekko, हे तुमच्यामुळे झालं नसतं.